आपण पाहत आहात सत्य आणि रोखठोक बातम्या दाखवणारा न्यूज चॅनल, आपलं कोल्हापूर न्यूज. हातकणंगले महसूल विभागाच्या पथास शिवीगाळ, डंपर मालकाविरुद्ध गुन्हा दाखल. शिये फाटा येथे अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठी गेलेल्या महसूल विभागाच्या पथावर अरेरावी करत त्यांना शिवीगाळ व धमकी दिल्याची घटना शनिवारी सकाळी घडली. या प्रकरणी डंपर मालक रमेश सर्जेराव शिंदे, राहणार शिये करवीर, याच्यावर शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी दिनांक दहा जानेवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास हातकणंगलेचे तहसीलदार सुशील कुमार बेल्हेकर, तलाठी अमोल कोटे आणि लिपिक गजानन मेघमाळे हे शिये फाटा परिसरात अवैध वाहतूक करणाऱ्या डंपरची तपा हातकणंगले महसूल विभागाच्या पथास शिवीगाळ, डंपर मालकाविरुद्ध गुन्हा दाखल. शिये फाटा येथे अवैध वाळू वाहतूक रोखण्यासाठी गेलेल्या महसूल विभागाच्या पथावर अरेरावी करत त्यांना शिवीगाळ व धमकी दिल्याची घटना शनिवारी सकाळी घडली. या प्रकरणी डंपर मालक रमेश सर्जेराव शिंदे, राहणार शिये करवीर, याच्यावर शिरोली एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसातून मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी दिनांक दहा जानेवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास हातकणंगलेचे तहसीलदार सुशील कुमार बेल्हेकर, तलाठी अमोल कोटे आणि लिपिक गजानन मेघमाळे हे शिये फाटा परिसरात अवैध वाहतूक करणाऱ्या डंपरची तपासणी करत होते. यासाठी वाळू वाहतूक करणारा डंपर समोरून जात होता. यावेळी त्यांनी डंपर क्रमांक के एल शून्य एक बी जे चार शून्य सात सात यास थांबवून त्याची चौकशी सुरू केली. डंपर चालकाने तात्काळ डंपर मालक रमेश शिंदे याला फोन करून बोलावून घेतले. घटनास्थळी आलेल्या रमेश शिंदे याने तुम्ही आमचा डंपर का अडवला, कसा काय चेक करताय, असे म्हणून तहसीलदार बेल्हेकर व तलाठी कोटे यांना उद्धट भाषेत बोलून शिवीगाळ करत त्यांच्या अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न केला, तर शासकीय कामात अडथळा निर्माण करत त्यांना बघून घेऊ अशी धमकीही दिली. या घटनेनंतर तलाठी अमोल विमलकुमार कोटे, वय चव्वेचाळीस, यांनी दिलेल्या फिर्यादीवरून डंपर मालकाविरुद्ध भारतीय न्यायसंहिता बी एन एस कलम तीनशे बावन्न आणि तीनशे एक्कावन्न दोन तीन प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिंदे करत आहेत. हातकणंगले प्रतिनिधी संदीप दाभाडे. आपलं कोल्हापूर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.